नमस्कार, आज आपण सीताफळ बासुंदी बनवणार आहोत. त्यासाठी इथे पिकलेले सीताफळ घेतलेले आहेत. इथे बघा, मी 5 ते 6 सीताफळ घेतलेत. ते आता गर सगळं काढून घेऊ. इथे बघा, मी एक पुरण चाळण घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही अशी चाळण घेऊ शकता. इथे बघा, असं चमच्याने सगळी गर काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही हाताने पण काढू शकता, पण वेळ लागतो, हे पटकन होतंय. हे बघा, सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि एक मॅशर घेतलंय. हे असं घासून घ्यायचं आहे. तुम्ही चमचा पळी वगैरे घेतलं तरी चालतं असं घासायला. हे बघा, सगळे बी असं सेपरेट झालेले आहेत घासल्यामुळे आणि पल्प खाली पडलंय. हे आता बी सेपरेट झालेत. आता हे काढून घेऊ चमच्याने अशी वेगळी. हे सगळे बी काढून घेऊ आणि हे बी मधलं निघालेलं हे पल्पसुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करू. खाली बघा, छान असं घट्टसर सीताफळ पल्प तयार झालेला आहे आणि हे सगळं मिक्स. आता हे तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता, पण मी फिरवलेलं नाही आहे, असंच ठेवलं आहे. आता इथे कढई घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालू. हे पाणी घातल्यामुळं दूध करपत नाही, खाली लागत नाही. त्याच्यामध्ये दूध घालू. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याला आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं असं हलवत राहायचं. इथे बघा, 15 मिनटं झालेले आहेत आणि दूधसुद्धा असं आटवून घट्ट झालं आहे. याच्यामध्ये वेलची पूड घालू. इथे मी पाव चमचा वेलची पूड घातलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतले, काजू, बदाम, पिस्ता असं बारीक करून घेतलेला आहे, ते घालू आणि एक चांगला अशी उकळी आणायचं आहे. ह्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे साखर घालायचं आहे. इथे मी 2 चमचे साखर घातलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण सीताफळ गोड आहे त्यामुळे साखर कमी वापरलं आहे. आता ह्याला चांगलं 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. याला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सीताफळचं पल्प घालू. हे बघा, हे घातल्यानंतर फक्त एक उकळी आणायचे, मिक्स करून घ्यायचं आणि एकच उकळी आणायचं आणि गॅस बंद करायचं आहे. इथे बघा, मी गॅस बंद केलेला आहे. एक उकळी आल्यानंतर जास्त शिजवायचं नाही आहे, त्याला काढून घेऊ. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये 1-2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवायचं.
तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे मी थोडे पिस्ता.
पिस्ता घातलेले आहेत.